अजित पवार मुख्यमंत्री होईपर्यंत गप्प बसायचं नाही असं वक्तव्य वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrifांनी केलंय. तर अजितदादा सीएम होणार असतील तर आम्हाला दुःख होणार नाही, मुश्रीफांनी प्रयत्न करत राहावेत असं संजय राऊतांनी म्हटलंय.
जनतेच्या मागे राहणारं असं अजितदादा पवारांचं व्यक्तिमत्व आहे. बंधू भगिनींनो, त्यांना फार मोठं भविष्य आहे, ज्याचा संकल्प निशिकांत पाटलांनी केला की आपण भविष्यामध्ये कुठलाही पक्ष आपला नेता मुख्यमंत्री व्हावा हे स्वप्न बघतो. अजितदादा पवार मुख्यमंत्री होईल तोपर्यंत आता स्वस्त आपण बसायचं नाही. या निमित्ताने मी आपल्याला आवाहन करतो की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
अजित पवार विक्रमी वेळा उपमुख्यमंत्री झाले, विक्रमी वेळा. त्यांचा विक्रम देशामध्ये कोणालाही तोडता येणार नाही. आणि अजित पवार यांच्यासारखा सक्षम नेता हा या राज्याचा मुख्यमंत्री होणार असेल तर आम्हाला दुःख होण्याचं कारण नाही. hasan mushrif आणि त्यांच्या लोकांनी प्रयत्न करत राहावं.
आपण पाहू शकतो राष्ट्रवादीचा एकच वादा, मुख्यमंत्री होणार दादा अशा आशयाचं वक्तव्य करण्यात आलंय. मुश्रीफांनी प्रयत्न करत राहावेत, त्यावर संजय राऊतांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे अजित पवार सीएम होईपर्यंत गप्प बसायचं नाही असं देखील ते म्हटले आणि त्यावर राऊतांनी ही प्रतिक्रिया दिली. अजित पवार सीएम होईपर्यंत आपण गप्प बसायचं नाही असं मुश्रीफ म्हणाले होते, तर त्यांच्या या विधानावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.